नमस्कार मित्रांनो मित्रांनो शंभर वर्षांनंतर मकर संक्रांतीपासून एक अत्यंत धोकादायक योग निर्माण होत आहे. या तीन राशींचे नशीब पुन्हा एकदा लिहिले जाणार आहे. होय मित्रांनो, कधी कधी वेळ फक्त पुढे जात नाही, तर कधी कधी वेळ स्वतःच निर्णय घेण्यासाठी पुढे येतो. आणि सन दोन हजार सव्वीस ची मकर संक्रांती असेच एक निर्णायक वळण घेऊन येत आहे. ही काही साधी संक्रांती नाही. ही अशी संक्रांती आहे जिला ज्योतिषशास्त्र सुमारे शंभर वर्षांनंतर घडणारा अत्यंत दुर्मिळ ग्रह महासंयोग मानते. आज आपण त्या पंचग्रही योगाबद्दल बोलत आहोत, जो फक्त राजयोग नाही, तर नशिबाची दिशा बदलणारा चक्र आहे. असा चक्र जो काही लोकांना अचानक उंचीवर पोहोचवू शकतो आणि काहींसाठी हा काळ कठोर आत्मपरीक्षा ठरू शकतो. मित्रांनो, जरा कल्पना करून पहा, जेव्हा एकाच राशीत सूर्य, मंगळ, बुध, शुक्र आणि चंद्र एकत्र येऊन आपली शक्ती केंद्रित करतात. सूर्य आत्मबल आणि अधिकार देतो, मंगळ धैर्य आणि संघर्षाची ज्वाला देतो, बुध बुद्धी आणि निर्णायक विचार देतो, शुक्र धन, सुख आणि आकर्षण देतो आणि चंद्र मन, भावना आणि भविष्याची दिशा ठरवतो. जेव्हा हे पाचही ग्रह एका बिंदूवर एकत्र येतात, तेव्हा त्यालाच ज्योतिषात पंचग्रही योग म्हणतात. आणि जेव्हा हा योग मकरसारख्या कर्मप्रधान राशीत तयार होतो, तेव्हा त्याचा प्रभाव थेट तुमच्या कर्म, करिअर, धन आणि भाग्यावर पडतो. शास्त्र स्पष्ट सांगतात की मकर राशीत तयार झालेला पंचग्रही योग फक्त संधी देत नाही, तर तो माणसाची विचारसरणी, निर्णय आणि जीवनाची गती बदलण्याची ताकद ठेवतो. पण मित्रांनो, प्रत्येक मोठा योग सर्वांसाठी शुभच असेल असे नाही. कारण जिथे हा योग काही राशींना राजयोग, पद, प्रतिष्ठा आणि धनवर्षा देतो, तिथेच काहींसाठी तो अहंकार तुटण्याची, नात्यांची कसोटी आणि मानसिक ताण देणारा काळ ठरू शकतो. म्हणूनच हा व्हिडिओ फक्त पाहण्यासाठी नाही, तर समजून घेण्यासाठी आणि सावध राहण्यासाठी आहे. अनेकदा लोक विचारतात, खरंच असा योग शंभर वर्षांनंतरच बनतो का? तर समजून घ्या, संक्रांतीच्या दिवशी मकर राशीत या विशेष ग्रहांची इतकी अचूक स्थिती असलेला पंचग्रही योग मागच्या वेळी जवळपास एका शतकापूर्वीच दिसून आला होता. म्हणूनच ज्योतिष त्याला भाग्य परिवर्तनाचा महासंयोग मानते. मित्रांनो, हा योग अचानक लॉटरी देत नाही, पण तो तुम्हाला अशी परिस्थिती नक्की देतो जिथे पैसा, सन्मान आणि संधी स्वतः चालत तुमच्यापर्यंत येतात. फक्त एक अट आहे, हा योग त्यांचाच साथ देतो जे आपल्या कर्मापासून पळ काढत नाही. आता प्रश्न असा आहे, तुमची रास या पंचग्रही योगाच्या शुभ छायेत येते का? तुमच्या आयुष्यात करिअर, धन, विवाह किंवा मानसिक पातळीवर काही मोठे वळण येणार आहे का, की हा काळ तुम्हाला आतून मजबूत बनवण्यासाठी परीक्षा घेणार आहे?
मित्रांनो, पुढे आपण त्या खास तीन राशींबद्दल बोलणार आहोत ज्यांच्यासाठी मकर संक्रांती दोन हजार सव्वीस आयुष्याचा टर्निंग पॉइंट ठरू शकते. पण त्याआधी एक गोष्ट मनात ठेवा, जेव्हा ग्रह एकत्र चालतात तेव्हा भाग्यही शांत राहत नाही. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, कारण कदाचित हा पंचग्रही योग तुमच्या आयुष्याची ती कहाणी लिहील जिची तुम्ही वर्षानुवर्षे वाट पाहत आहात. चला तर मित्रांनो, आता जाणून घेऊया त्या तीन भाग्यवान राशी कोणत्या आहेत. पण त्याआधी मनापासून कमेंट बॉक्समध्ये लिहा हर हर महादेव, जय श्री राम. व्हिडिओला एक लाईक देऊन ही ऊर्जा अधिक मजबूत करा आणि ही महत्त्वाची माहिती आपल्या जवळच्यांपर्यंत नक्की पोहोचवा. पहिली रास तूळ. पंचग्रही योगाची पहिली आणि सर्वात निर्णायक कसोटी तुला राशीसाठी आहे. तूळ राशीच्या लोकांनो, या पंचग्रही योगात तुमची भूमिका प्रेक्षकाची नाही तर निर्णय घेणाऱ्या व्यक्तीची आहे. कारण हा योग तुमच्या कुंडलीतील त्या केंद्राला सक्रिय करत आहे जिथून तुमचा प्रभाव, आत्मसन्मान आणि येणाऱ्या काळाची दिशा ठरते. गेल्या काही काळापासून तुम्हाला असे वाटत असेल की मेहनत भरपूर आहे, जबाबदाऱ्या मोठ्या आहेत, पण ओळख मात्र अजूनही त्या पातळीवर पोहोचलेली नाही ज्याचे तुम्ही पात्र आहात. आणि हीच ती परिस्थिती आहे जी बदलण्यासाठी हा पंचग्रही योग आता सक्रिय झाला आहे. तूळ राशीच्या लोकांनो, हा काळ तुम्हाला उंची देण्याआधी तुमची सहनशक्ती, संयम आणि अहंकार यांची कठोर परीक्षा घेईल. जर तुम्ही छोट्या गोष्टींवर राग, घाई किंवा इगोला आवर घातला नाही तर तयार झालेले संधी हातातून निसटू शकतात. पण जर तुम्ही शांत राहून योग्य वेळी संतुलित निर्णय घेतला तर हाच पंचग्रही योग तुमच्यासाठी अचानक पद, सन्मान आणि जबाबदाऱ्यांमध्ये मोठा बदल घडवू शकतो. करिअर आणि कार्यक्षेत्रात असा एखादा प्रस्ताव समोर येऊ शकतो ज्याला तुम्ही आतापर्यंत फक्त कल्पना मानत होता. मात्र या काळात प्रत्येक चमकणारी गोष्ट यशाची हमी देत नाही. तूळ राशीच्या लोकांनो, कोणावरही डोळे बंद करून विश्वास ठेवणे या काळात महागात पडू शकते, विशेषतः धन किंवा भागीदारीशी संबंधित बाबींमध्ये. हा योग तुम्हाला स्पष्ट संदेश देतो, नेतृत्व करा पण घाई करू नका. कुटुंब आणि नात्यांमध्ये तुमच्या मताचे महत्त्व वाढेल, पण शब्दांची कठोरता नात्यांमध्ये दुरावा निर्माण करू शकते. लक्षात ठेवा, या पंचग्रही योगात तुमचा विजय ताकद दाखवून नव्हे तर संयम राखून ठरेल. तूळ राशीच्या लोकांनो, हा काळ तुम्हाला शिखरावर पोहोचवू शकतो किंवा शिखरावर पोहोचण्यासाठी किती धैर्य लागते हे शिकवू शकतो. आता प्रश्न असा आहे की तुम्ही ही संधी आपल्या हट्टात गमावाल का, की विवेकाने इतिहास घडवाल?
आणखी एक गोष्ट खोलवर समजून घ्या, हा पंचग्रही योग फक्त बाह्य परिस्थिती बदलत नाही, तर तुमच्या मनात चाललेली दुविधा देखील स्पष्टपणे समोर आणतो. या काळात तुमच्यात दोन आवाज असतील. एक म्हणेल, आता थांबायचे नाही, पुढेच जायचे आहे. दुसरी म्हणेल, जे मिळाले आहे त्यातच सुरक्षित रहा. आणि इथूनच तूळ राशीची खरी परीक्षा सुरू होते. भीतीपोटी जर तुम्ही तडजोड केली तर हा योग तुम्हाला पुन्हा पुन्हा अपूर्णतेची भावना देईल. पण जर थोडा धोका पत्करून स्वतःच्या आत्मविश्वासावर विश्वास ठेवला तर हाच पंचग्रही योग तुमच्या आयुष्यात असे दरवाजे उघडेल ज्यांची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. या काळात एखादा जुना संपर्क, एखादी वरिष्ठ व्यक्ती किंवा ज्याच्याशी खूप दिवस संपर्क नव्हता अशी व्यक्ती अचानक तुमच्यासाठी महत्त्वाची ठरू शकते. पण लक्षात ठेवा, या योगात जितक्या वेगाने ओळख मिळते तितक्याच वेगाने ईर्ष्याही निर्माण होते. त्यामुळे प्रत्येकाला आपले प्लान आणि पुढची पावले सांगण्याची चूक करू नका. पंचग्रही योग तुम्हाला उंचीवर नेईलच, पण सर्वाधिक फळ त्यांनाच मिळेल जे शांतपणे मेहनत करतात. आणि हो, आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. धावपळ, झोपेची कमतरता आणि मानसिक ताण वाढला तर शरीर संकेत देऊ लागेल. दुसरी रास कुंभ. या पंचग्रही योगात नशीब नाही तर विवेक विजय ठरवेल. कुंभ राशीच्या लोकांनो, या काळात तुमची सर्वात मोठी ताकद अचानक चमकणारे नशीब नसून तुमची खोल विचार करण्याची क्षमता आहे. जिथे इतर राशी भावना वाहवत जाऊन घाई करतील, तिथे तुम्ही छोट्या हालचालीतही भविष्यातील संकेत ओळखाल. गेल्या काही काळापासून तुमच्या मनात एक प्रश्न वारंवार येत असेल, मी प्रयत्न पूर्ण करतोय तरीही प्रगती का थांबली आहे? आणि इथूनच या पंचग्रही योगाची खरी परीक्षा सुरू होते. हा काळ तुमच्याकडून मेहनत मागेल, पण दिशाहीन धावपळ करवून घेणार नाही. जर तुम्ही प्रत्येक परिस्थिती वरवर पाहण्याऐवजी तिच्या मुळाशी जाऊन समजून घेण्याचा प्रयत्न केला तर हाच योग तुम्हाला एखाद्या प्रभावशाली व्यक्तीच्या नजरेत आणू शकतो. करिअर आणि व्यवसायात अचानक जबाबदाऱ्यांचा भार वाढू शकतो. सुरुवातीला ते थकवणारे वाटेल, पण ह्याच जबाबदाऱ्या पुढे तुमच्या ओळखीचा पाया ठरतील. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, या काळात तुमचे मन इतके सक्रिय राहील की तुम्ही प्रत्येक गोष्ट जास्तच विचार करून गुंतागुंतीची करू शकता आणि हळूहळू हीच सवय तुमची कमकुवत बाजू बनू शकते. जर प्रत्येक निर्णय परिपूर्णच असावा असा हट्ट वाढला तर काही संधी डोळ्यांसमोरून शांतपणे निसटून जाऊ शकतात.
पैशांच्या बाबतीत हा काळ झपाट्याने नफा देणारा नसून स्थिर आणि विश्वासार्ह प्रगती देणारा आहे. ज्या योजना किंवा गुंतवणुकीकडे तुम्ही आतापर्यंत दुर्लक्ष करत होतात त्याकडे आता गांभीर्याने पाहावे लागेल. नात्यांमध्ये स्पष्टता येईल. काही संबंध अधिक घट्ट होतील तर काही आपोआप आयुष्यातून दूर जातील. आणि खरं सांगायचं तर ही दुरावणूक नुकसान नसून आवश्यक संतुलन आहे. आरोग्याच्या बाबतीत छोट्या निष्काळजीपणाकडे दुर्लक्ष करू नका. पोट, झोप आणि मानसिक ताणाशी संबंधित समस्या सूचित करू शकतात की आता दिनचर्या बदलणे गरजेचे आहे. हा पंचग्रही योग तुम्हाला स्पष्ट संदेश देतो, प्रत्येक गोष्टीवर नियंत्रण ठेवण्याचा हट्ट करू नका. फक्त योग्य दिशेने सातत्याने पुढे जात राहा. कारण या योगात जी कुंभ रास संयमाने बुद्धीचा योग्य उपयोग करेल तीच शांतपणे सर्वात पुढे जाईल. तिसरी रास मकर. पंचग्रही योगाचे केंद्र, जिथून नशीब नाही तर इतिहास लिहिला जाणार आहे. मकर राशीच्या लोकांनो, आज तुम्ही जे ऐकता आहात ते केवळ साधी भविष्यवाणी नाही, ती एक चेतावणीही आहे आणि एक असाधारण संधीही आहे. कारण हा पंचग्रही योग फक्त तुमच्या राशीला स्पर्श करून जात नाही, तर तो तुमच्याच राशीत आकार घेत आहे. जेव्हा पाच शक्तिशाली ग्रह एकत्र येऊन तुमच्या कर्मक्षेत्रात आपली उपस्थिती नोंदवतात, तेव्हा जीवन जुन्या नियमांवर चालू शकत नाही. गेल्या काही वर्षात तुम्ही जो भार उचलला आहे, ज्या जबाबदाऱ्या तुम्ही शांतपणे निभावल्या आहेत, त्यांचा आता संपूर्ण हिशोब लिहिला जात आहे. मकर राशीच्या लोकांनो, हा काळ तुमच्याकडून अधिक मेहनत मागत नाही, तर नेतृत्वाची मागणी करतो आहे. आता लोक तुमच्या मताला गांभीर्याने घेतील, मार्गदर्शनासाठी तुमच्याकडे पाहतील आणि अनेक निर्णयांमध्ये तुमच्यावर अवलंबून राहतील. पण जसाजसा तुमचा प्रभाव वाढेल तसातसा दबावही वाढत जाईल. या पंचग्रही योगात जर तुम्ही थकवा, भीती किंवा संभ्रमामुळे मागे हटण्याचा प्रयत्न केला तर संधी शांतपणे दुसऱ्याच्या हातात जाईल. करिअर आणि कामकाजात एखादा असा प्रस्ताव किंवा बदल समोर येऊ शकतो जो पहिल्या नजरेत धोकादायक वाटेल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मकर राशीचे भाग्य कधीही सोप्या मार्गांनी उघडत नाही. हाच तो काळ आहे जेव्हा तुमचा एक ठाम आणि स्पष्ट निर्णय येणाऱ्या अनेक वर्षांची पायाभरणी करू शकतो. धनाच्या बाबतीत हा योग अचानक मोठी झेप देणारा नाही, पण हळूहळू स्थिर आणि सन्मानजनक वाढ नक्की देईल. जे काम तुम्ही दीर्घकाळापासून शिस्त आणि संयमाने करत आहात तेच आता ठोस परिणाम दाखवू लागेल. नातेसंबंधांच्या बाबतीत मकर राशीच्या लोकांनो, या काळात तुमचा स्वभाव थोडासा अधिक कठोर होऊ शकतो.
कामाच्या दबावात जर तुम्ही आपल्या जवळच्या लोकांच्या भावनांकडे दुर्लक्ष केले तर जवळीक हळूहळू दुराव्यात बदलू शकते. लक्षात ठेवा, यश तेव्हाच टिकून राहते जेव्हा त्यासोबत आपले लोकही सोबत उभे असतात. आरोग्याला कधीही कमजोरी समजू नका. हाडे, गुडघे आणि अतिशय थकवा यांच्याशी संबंधित समस्या हे संकेत देऊ शकतात की आता शरीराच्या आवाजाकडे लक्ष देणेही तितकेच आवश्यक आहे. मकर राशीच्या लोकांनो, हा पंचग्रही योग तुम्हाला स्पष्ट शब्दांत सांगतो, आता फक्त भाग्य बदलणार नाही, आता इतिहास घडेल. पण इतिहास त्याचाच लिहिला जातो जो जबाबदारीपासून मागे हटत नाही. मित्रांनो, लक्षात ठेवा, ग्रहांची चाल बदलते पण आयुष्याची दिशा बदलते, ती आपल्या विचारांनी, आपल्या कर्मांनी आणि आपल्या श्रद्धेने. पंचग्रही योग हा केवळ संधी देतो, पण त्या संधीचे सोने करायचे की नाही हे आपल्या हातात आहे. आज घेतलेला एक छोटासा योग्य निर्णय उद्याच्या मोठ्या यशाची सुरुवात ठरू शकतो. ज्या मनात श्रद्धा आहे, ज्याच्या हातात मेहनत आहे आणि ज्याच्या वाटेत संयम आहे, त्याचं नशीब कोणतीही ग्रहस्थिती बदलू शकत नाही, कारण तो स्वतःच आपल्या नशिबाचा निर्माता बनतो. देवावर विश्वास ठेवा, स्वतःवर श्रद्धा ठेवा आणि आपल्या कर्मावर अढळ रहा. कारण वेळ बदलतोय, योग जुळतोय आणि आता तुमची कहाणी लिहिली जाणार आहे. धन्यवाद. जय श्री राम, हर हर महादेव.